नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, मी घास कटिंगला चालले होते, तर तुम्हाला दाखवते. दशरथ घासाचं जे आपण लावलं होतं त्याचं पूर्ण बियाणं जे आहे ते उतरतंय बघा. त्याच्या शेंगा ज्या होत्या त्या पडायच्या आणि त्याच्याने सगळं बी उतरतंय. इथे औषध मारावंच लागणार आहे तेव्हा ते जाईल. ज्यावेळेस आपल्याला इथं मका पेरायची त्याच्यासाठी. तर व्हिडिओ आज असा बनवायचा आहे की आपण घास जो आहे तो वरून दाखवतो, तर तो चांगला दिसतोय तुम्हाला. तर मी तुम्हाला दाखवते घासाचं काय प्रॉब्लेम झालाय. तर ह्या पावसामुळे नुकसान झालं सगळं, दाखवते. तर घास जो आहे तो आपला पूर्ण खराब झालाय, सडून गेलाय आणि त्याला शेवळ वगैरे पण आली आहे. काही काही ठिकाणी सकाळपर्यंत पाणी होतं, पण आज दिवसभर पाऊस उघडल्यामुळं पाणी वगैरे तर काही नाही. पण दाखवते मी. अरे बघा, अशी शेवळ आली त्याला आणि पूर्ण जो आहे घास गेलाच आहे. वाफ्यामध्ये काहीतरी थोडासा घास निघतो. तर आम्ही एवढे दोन दोन तीन तीन वाफे जे आहे तो घास कापतो, पण ओझं काय होत नाही. हे पूर्ण अशी शेवळ आली आणि काळं पडून गेलं, सडून गेलाय तो असं म्हटलं तरी चालेल. हे बघा, इकडचे आम्ही सकाळी दोन ते तीन वाफे कापले. ही का गागती? हे बघा, असं अजून पण पाणी आहे. काही काही वाफ्यांमध्ये तर घासच नाही राहिला, फक्त वरम्यावरती जो घास आहे दिसतोय तेवढाच. काही काही याच्यामध्ये बरं आहे. तर पिवळा पडून गेला पाण्याने. पण आपल्याला गाय गाईला दुसरा चारा नाहीच आहे, त्याच्यामुळे सांभाळून ठेवलाय आपण. काही काही ना थोडंसं खाद वगैरे मारून घेतले त्याला पावसामध्ये. आणि इकडे हे नेपेर जे आहे ते एवढं वाढत नाही, जेवढं वाढलंय तेवढं लगेच कट होऊन जातं, त्याच्यामुळे ते पण थोडंच आहे आपलं. पण मग एक एक गाय आणि एक गोरा, आपले जनावरं पण जे आहे ते थोडे आहे, त्यामुळे काही वाटत नाही. बघा इकडं काका मस्त शेळ्या सोडले. हे बघ, पाऊस उघडला नाही की मोकळ्या रानांमध्ये सोडले. तर आज दोन तीन दिवस जर नाही आला तर पेरणीला चालणार आहे. तर त्याच्यानंतरही परत जर आला पेरणी करून तर मग काय मका उगवत नाही, उगवली ते बघा असं दुबार होऊन जाते. इकडे बघा एवढी यांची उतरली आणि खाली पाणी तुंबलेलं होतं डाब्यामध्ये, तर ते काही उतरलंच नाही. आपलं पण तसंच झालेलं आहे. मी तुम्हाला जवळ गेल्यानंतर दाखवेनच. हे बघा, घास कट करून झाले आणि आता थोडासा वेळ होता, तर हे आपले इथे ना झेंडूची रोपं आलेली आहेत मस्त.
तर ती लावून द्यायची. तर इथे आधी ना झेंडूचे झाडं वगैरे होते, त्याचंच बी गळालं आहे झेंडूच्या फुलांचं. इतका सुंदर सुगंध येतोय उपटताना. तर पाऊस पडलाय त्यामुळे मग चांगले लागून जातील ते. तर हे बघा, जास्वंदाची काडी लावली होती, तिचे मस्त फुटवं निघाले. ते तिकडे पण एक लावली. आणि फुलं पण आज इतके भारी आले होते याचे. तर याचं नाव काय तेच नाही माहिती, पण कांद्यासारखं दिसतं ते. हे बघा. तर चला मी पटकन आता ही लावून घेते. तर लावायची कुठं ते दाखवते. तर हे बघा, या साईडने जे आहे ते आईंनी आंब्याचे झाडं वगैरे लावलेले आहेत गेटच्या ह्या बाजूने. बघा, तीन झाडं लावलेले आहेत. तिथलं मी गबळ वगैरे काढून घेतलंय, काँग्रेस होतं थोडंसं उपटून घेतलंय. आणि इकडे जे काँग्रेस आहे त्याला औषधच मारावं लागणार आहे, एवढं काही उपटणं होणार नाही. आणि एक आंबा आहे जो इथं एकदम मस्त मोक्यावरती उतरलाय. हे बघा, त्याचे परत पानं जे आहे ते फुटले मस्त. तर इथे जे जेसीबीने मस्त अशी लेवल केली मातीची, एवढ्या याच्यात पूर्ण लावून देते मी. तर लावल्यानंतर दाखवते. हे बघा, मस्त अशी रोपं लावून घेतली, अशी लांब लांब लावली. तर एवढ्या जागेमध्ये मस्त येऊन जातील ते. तर नालीचं पाणी जे आहे ते काही जिरतच नाही. हे बघा, झाला इव्हनिंगचा मस्त असा मोसम. तर हे बघा, ह्या साईडने खाली जे आहे ते मका उतरलीच नाही, वरती दिसते. हे बघा, वरती दिसतं आणि खाली या साईडला एवढं पाणी तुंबलेलं होतं, तर इथे काही मका दिसत नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.